पाटोदा तालुक्यातील मराठी पत्रकार परिषदेचे शिलेदार पत्रकार सचिन पवार पत्रकार संजय सानप पत्रकार अनिल गायकवाड उत्कृष्ट लेखणीबद्दल दर्पण दिनानिमित्त विविध संस्थेकडून पुरस्कार मिळाले आहेत मराठी पत्रकार परिषद पाटोदा तालुक्याच्या वतीनं या तीनही शिलेदारांचा पाटोदा येथील शासकीय विश्रामगृह येथे सत्कार करण्यात आला अनेक वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असलेले पत्रकार सचिन पवार यांना दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था नाशिक त्यांच्याकडून दिला जाणारा राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार मिळाला तसेच पत्रकार संजय सानप यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई यांच्याकडून दिला जाणारा दर्पण पुरस्कार मिळाला तसेच पत्रकार अनिल गायकवाड यांना ठाणे येथील साहित्यिक साहित्य वारी या दैनिकाचा पुरस्कार मिळाला आहे या मराठी पत्रकार परिषदेच्या पत्रकारांनी अनेक वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलं आहे अनेक पुरस्कारही प्राप्त झालेत यावर्षी या तिघांनाही पुरस्कार मिळाल्यानं मराठी पत्रकार परिषदेकडून तिघांचाही सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्यांचा ज्येष्ठ पत्रकार छगनराव मुळे इद्रिस चाऊस कादर मकराणी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सत्कार संपन्न झाला यावेळी पाटोदा नगरपंचायतचे नगराध्यक्ष भैया जाधव हो। मराठी पत्रकार परिषदेचे तालुकाध्यक्ष अजय जोशी काँग्रेस तालुकाध्यक्ष राहुल जाधव हो। शिवसेना तालुका अध्यक्ष मुकुंद शिंदे अक्षय कांकरिया ज्येष्ठ पत्रकार दयानंद सोनावणे हमीद खान पठाण अशोक भवार जावेद शेख हरिदास शेलार नानासाहेब डिडूळ दत्ता देशमाने सतीश गर्जे फैयाज सय्यद दिगंबर नाईक नवरे सचिन शिंदे यांच्यासह तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते आज पाटोदया शहरातील शासकीय विश्रामगृहावर मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने आज आपल्या मराठी पत्रकार परिषदचे तीन पत्रकार जे की सचिन राजे पवार यांना राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार मिळालेला आहे आणि संजय सानप यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण पुरस्कार मिळाले आहे आणि ठाणे इथून आमचे लोकमतचे पत्रकार अनिल गायकवाड यांना सन्मान आदर्श पुरस्कार ठाणे इथून मिळालेला आहे यामुळे आज ह्या ज्येष्ठ पत्रकार आमचे मार्गदर्शक छगनराव मुळे अब्दुल कादर मकराणी आणि आमचे भाई यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करणार आहोत आणि सहा डिसेंबर रोजी जो आपला सर्व पत्रकारांचा जे सन्मान केला जातो ते थोडं काय कारणावस्तं राहिलं होतं परंतु आज ते सर्व पत्रकाराचा सन्मान आमचे के पाहुणे पाटोदा नगरपंचायतचे नगराध्यक्ष राजू जाधव राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राहुल भैया जाधव यांच्या हस्ते करण्यात येईल आजचा जो पुरस्कार आहे हा माझ्यासाठी तिसरा पुरस्कार आहे पत्रकाराच्या माध्यमातून जे सामाजिक प्रश्न आम्ही तिघांनीही आवाज उठवलेले आहेत त्याबद्दल आम्हाला तिघांनाही पुरस्कार मिळाले आहेत त्याबद्दल आज मराठी पत्रकार परिषदेकडून जो सन्मान केला त्याबद्दल आमच्या तिघांकडूनही मराठी पत्रकार परिषदेचे आभार मानतो जे पुरस्कार प्राप्त झाला म्हणजेच आपण खूप वरती गेलोत पूर् असं नाही किंवा मोठं उच्चांक घातला असंही नाही आपलं कर्तृत्व आपल्याला काहीतरी सिद्ध करण्याची एक संधी असते ती पत्रकारिताच्या माध्यमातून आम्ही करतो आहे लेखणीच्या माध्यमातून काहीतरी एक समाजाचं देणं लागतं या हेतूनं लेखणी कर ले करत आहोत लेखणीच्या माध्यमातून त्या लेखणीची दखल अनेक संस्था घेत आहेत ज्या ठिकाणी संस्थेंनी आमच्या लेखणीची दखल घेऊन आम्हा तिघांनाही वेगवेगळे पुरस्कार मिळालेले आहेत त्याबद्दल त्या संस्थेची खूप खूप धन्यवाद मानतो आणि सर्व पत्रकारांना एकच विनंती करेल की लेखणी करताना सामाजिक भान ठेवून राजकीय दोष पसरणार नाही याचंही लेखणी करताना थोडी दखल घेतली पाहिजे आणि लेखणी केली पाहिजे जेणेकरून समाजामध्ये एकोपा राहील समाजाला चांगला संदेश देता येईल हे महत्त्वाचे मुद्दे जर पत्रकारांनी लक्षात ठेवले समोर ठेवले तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही त्या माध्यमातून अनेक संस्था या गोष्टीकडे पाहून आपलं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी एक संधी उपलब्ध करून देतात तीच आम्हाला संधी मिळाली आणि संस्थेने पुरस्कार दिला त्याबद्दल तिन्ही संस्थेचे आम्ही तिघंही तिघांच्या वतीने मी आम्ही खूप खूप धन्यवाद देतो आणि आज जो मराठी पत्रकार परिषदेने आमचा या ठिकाणी सन्मान केला आहे त्याबद्दल मराठी पत्रकार परिषद पाटोदा तालुक्याचे आणि सर्व सदस्य पदाधिकारी अध्यक्षांचे सर्वांचेच खूप खूप तिघांच्या वतीने आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद ನಮಸ್ಕಾರ ಜೆ ಎಸ್ೂಜ ಚಾನೆಲ್ ಲೈಕ್ ಕಾ ಸಬ್ಸ್ಕ್ರಾಬ ಕರ ವೆಲ ಆಯ್ಕ ದಾಬೈಲ ವಿ